छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून जयंती साजरी करण्यात आली. nanded येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवात सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून अभिवादन करण्यात आले. सकाळी 6 वाजता हा दुग्ध अभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. छावा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. यावेळी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पंजाबराव पाटील तर जिल्हाध्यक्ष दशरथ कपाटे पाटील यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आजच्या दिवसाची सुरुवात अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवराय यांच्या जयंतीनिमित्त दुग्धाभिषेक करून या ठिकाणी आम्ही मोठ्या उत्साहात साजरी केली आहे आणि पुढील दिवसभरामध्ये संघटनेच्या वतीनं विविध कार्यक्रम या ठिकाणी ठेवले जातात आणि सर्व जनतेस मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.
अखंड विश्वाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त आज आम्ही या ठिकाणी भल्या पहाटे सकाळी दुग्ध अभिषेक करून दिवसाची सुरुवात केली आहे. आज दिवसभर अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आहेत. मिरवणूक आहे, रक्तदान शिबिर आहेत, अनेक असे सामाजिक उपक्रम या ठिकाणी आज दिवसभरात करण्यात येणार आहेत. आम्ही गत 4 वर्षापासून दुग्ध अभिषेक करून दिवसाची सुरुवात करत असतो. छत्रपती शिवाजी आज घराघरात मनामनात प्रत्येकाच्या तनातनात छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी होईल आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आज जे 394 जयंती आहे एवढं उत्साहित प्रमाणात साजरी होणार आहे की आज प्रत्येकजण आज वेगळ्या उत्साहात आज दिसेल तुम्हाला.